नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज इलेक्ट्रिकल बैल ह्या मशीन बद्दल माहिती सांगणार आहे. तर ह्या मशीनचा फायदा असा आहे की ह्याच्यामध्ये मनुष्यबळ कमी लागतं, मनुष्यबळ कमी लागतं आणि हे इलेक्ट्रिकल असल्यामुळे तुम्हाला पेट्रोल, इंधन याचा वापर होत नाही. इलेक्ट्रिकल चार्ज आहे ही. आता ह्याची काम सांगते. बेसिकली हे चार काम करतं. बी पेरणीचं काम करतं, भर लावणीचं काम करतं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ह्यात स्प्रेइंगची पण सिस्टीम दिली आपण. त्याच्यानंतर मशागतीचं काम करतं. हे चार काम करतं, म्हणजे फवारणी, पेरणी, भर लावणी आणि मशागतीचं, हे चार काम हे करतं. ह्या मशीनला आपण बॅटरी दिली आहे. एक ही ह्या मशीनची बॅटरी एकदा चार्ज केल्यानंतर साडेतीन तास ही बॅटरी चार्ज चार्ज झाल्यानंतर हे मशीन काम करतं. ह्या बॅटरीला, ह्या मशीनला आपण ऑटो सिस्टीम पण दिली आहे.
अ, हे म- येतंय का? अ, हे मशीन चालू कसं करायचं दाखवताय का?
हो, एक मिनिट पॉज करायचं. हे स्विच आहे, चालू करायचं.
आता हे नंबर्स वगैरे, हे ग्रीन बटन, रेड बटन दिलेले आहे, ते कशासाठी दिलेले आहेत?
हा ब्लू ब्लू कलर जो आहे हा कॅमेरा सिस्टीम आहे. समोर कॅमेरा लावला आपण. तुम्ही ज्यावेळी पिकांमध्ये फवारणी करता, ज्यावेळी पिकांचं तुम्हाला समोर जे काही अडथळे येते ते तुम्हाला इथे दिसते.
कॅमेऱ्यामध्ये दिसतो.
हा, त्याच्यानंतर हा जो ग्रीन ग्रीन कलरचा स्विच दिला, हा मोठा जो बारा फुटाचा ब्रूम स्प्रेअर ब्रॅकेट, फोल्डेबल ब्रॅकेटचा जो लावलाय तो त्याच्यासाठी दिलाय हा स्प्रेअर. त्याच्यानंतर हा जो हा जो आहे तिथे आपण खाली एच टी पी लान्स मध्ये छोटे स्प्रेअरचे आपण लावलेत जे स्प्रेअर त्याच्यासाठी आहे.
ओके,
हे चालू केल्यानंतर पुढे स्प्रेइंग चालू होतं, तुम्हाला दिसत असेल, पुढे चेक करू शकता तुम्ही. प्लस याला एफ एम सिस्टीम आहे, तुम्ही ह्याच्यावर स्वतःची गाणी पण लावू शकता आणि एफ एम पण चालू चालू होतं.
म्हणजे शेतकरी काम करत करत अ, गाणे पण ऐकतात.
करत करत गाणीही ऐकू शकतो.
आणि ही चार्जिंग किती टक्के?
हे चार्जिंग डिस्प्ले करतं, तुमची बॅटरी किती टक्के चार्ज वर आहे. आता मोबाईलला जसा डिस्प्ले चार्ज होते तसे सेम तसे हे पण डिस्प्ले करतं मशीन.
ओके,
त्याच्यानंतर हे मोड आहेत, पाच मोड आहेत जे तुम्ही स्पीड आपण जे गिअर गिअर टाईप आहे हे, इथे आपण तुमचं स्पीड तुम्ही कन्सिडर करू शकता मशीनचं.
स्पीड, हा गिअर वगैरे.
त्याच्यानंतर हे ॲक्च्युएटर आहे, जे तुमचं जे खाली ॲक्च्युएटर आपण इथे लावलाय हे जे ऍक्टिवेट ऍक्च्युएटर लावलाय हा, हे खाली घेण्यासाठी तुमचं जे अटॅचमेंट आहे ती खालीवर ऍडजस्ट करण्यासाठी ऍक्च्युएटर साठी तो स्विच दिलाय आपण. त्याच्यानंतर हे फॉरवर्ड आणि रिव्हर्सचा स्विच आहे. तुम्ही मशीन पुढेही घेऊ शकता आणि पाठीमागेही घेऊ शकता, ह्याच्यासाठी हे स्विच आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय, हा म्हणजे शेतकऱ्यांसाठी समजला जाणारा इलेक्ट्रिक बैल, याचं स्ट्रक्चर कशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता.
अं, तर ह्यात सोईंग डिस्क, आपण जे तिथे पाठीमागे सोईंगचं मशीन बघितलं, त्याच्यात आपण प्रत्येक प्रत्येक बी बी नुसार अं, ह्या डिश दिलेल्या आहेत तुम्हाला.
ओके.
ह्या डिश तुम्ही वापरून आता मक्यासाठी वेगळी डिश आहे, त्याच्यानंतर कापसाची बी कापसाची बी आहे, त्याच्या प्रत्येक पिकासाठी जी डिश आहे वेगवेगळ्या डिश दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे ब्लेड दिले, अं, जे तुम्हाला मी मगाशी सांगितलं ना की अं, आपल्याला भर लावणीचं काम करायचंय तर हे ब्लेड वापरू शकतो, मशागतीसाठी करायचंय हे ब्लेड वापरू शकतो. ही बॅटरी आहे, हे चार्जर आहे त्या मशीनचं, प्लस हे प्लेन करण्यासाठी जे तण काढतो आपण तर ते तण काढण्यासाठी हे आपण वापरलं जातं ब्लेड.
अ, हे मशीन चार्ज केल्यानंतर म्हणजे चार्ज होण्यासाठी किती वेळ लागतो?
हे मशीन तुम्ही ही बॅटरी एकदा चार्ज केल्यानंतर साडेतीन तास चालते सर.
चार्ज करण्यासाठी किती वेळ लागतो? एकदा जर पूर्ण डाऊन झाली तर चार्ज होण्यासाठी किती वेळ लागतो?
सव्वा तासाच्या आत सव्वा तासाच्या आत ही चार्जिंग होते बॅटरीची.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय हा इलेक्ट्रिक बैल जो की शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरत आहे.
आणखी एक ऍडव्हान्टेज आहे ह्याला, ह्याला ऑटो सिस्टीम आहे सर. ऑटो सिस्टीम असल्यामुळे ह्याला जो जो ऑटो ऑटोचा जो स्विच आहे तो स्विच तुम्ही ऍक्टिव्ह केल्यानंतर तुम्ही फक्त मशीनला डायरेक्शन देत जायचंय, हे मशीन ऑटोमॅटिक वर्किंग करते. हा, आणखी एक माहिती सांगायची होती की हे मशीन गव्हर्नमेंट पेटंट आहे, तर ह्या मशीनला सबसिडी अप्रुव्हल केले गव्हर्नमेंट, पन्नास टक्के सबसिडी आहे सर ह्या मशीनला.